अपघातातील जखमी पेठच्या तरुणाचा अकराव्या दिवशी मृत्यू, ईश्वरपूर बसस्थानकासमोर झाला होता अपघात. ईश्वरपूर येथील बसस्थानक परिसरात कार अपघातातील दुचाकी जखमी हर्षद बापू सकटे वय एकवीस राहणार पेठ याचा शनिवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याच्यावर कराड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. हा अपघात मंगळवारी दिनांक सतरा रोजी रात्री झाला होता. अपघातात सकटे याचा मित्र आकाश चंद्रकांत बाबर राहणार पेठ वय सत्तावीस यांचा जागीच मृत्यू झाला होता. आकाश यांचा चुलत भाऊ प्रसाद बाबर यांनी फिर्याद दिली होती. मंगळवारी दिनांक सतरा रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आकाश व हर्षद हे दोघे इस्लामपूर येथे आले होते. त्यानंतर चुलत भाऊ प्रसादला भेटून ते मोटरसायकल एम एच दहा ई पी एकसष्ट चाळीस वरून पेठकडे परतत होते. दरम्यान इस्लामपूर बसस्थानकाजवळ भरधाव कारने एम एच शून्य सहा ए एफ बेचाळीस सत्तेचाळीस यांना जोराची धडक दिली. या धडकेत आकाशचा जागीच मृत्यू झाला होता, तर हर्षद गंभीर जखमी होता. त्याच्यावर कराड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. हर्षद हा कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजमध्ये पदवीच्या पहिल्या वर्षात शिकत होता. त्याच्या मागे आई, वडील, लहान भाऊ असा परिवार आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस.